चंद्रभागा नदी पात्रातून आणलेल्या एका लहान दगडावर साकारले ज्ञानेश्वर माऊली, योगेश मोरे यांचा उपक्रम. संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त योगेश यशवंत मोरे, जय भवानी गल्ली, कसबा बावडा, कोल्हापूर यांनी पंढरपूर चंद्रभागा नदीपात्रातून आणलेल्या एका लहान दगडावर विठू माऊली, दुसऱ्या दगडावर ज्ञानेश्वर माऊलींचं चित्र रेखाटलं असून या त्यांच्या कलेचं कौतुक केलं जात आहे. योगेश मोरे हे कलाशिक्षक म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी आजपर्यंत अनेक कलाकुसर आपल्या कलेच्या माध्यमातून साकारली. संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त विठू माऊली, संत ज्ञानेश्वर यांच्यासह तिसऱ्या दगडावर संत नामदेव महाराज, संत मुक्ताबाई, संत सोपान महाराज, निवृत्ती महाराज, चौथ्या दगडावर वारकरी यांचे वॉटर एक्रेलिक कलरमध्ये चित्र साकारले आहे. यासाठी साडेतीन तास वेळ लागला असून चित्रातून ज्ञानेश्वर माऊलींना अभिवादन केलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी पुणे जिल्ह्यातील आळंदी येथे वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी घेतली. संत ज्ञानेश्वर महाराजांचे समाधी मंदिर आळंदी येथील इंद्रायणी नदीच्या काठावर असलेल्या सिद्धेश्वर मंदिराच्या आवारात आहे. संजीवन समाधी ही ज्ञानेश्वर महाराज यांच्या शिकवणीचे आणि चैतन्याचे प्रतीक मानले जाते. वारकरी संप्रदायासाठी हे अत्यंत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. अनेक भक्तांचा असा विश्वास आहे की ज्ञानेश्वर महाराज आजही तेथे जिवंत आहेत. समाधी घेण्यापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या शेवटी संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आणि जगात शांती नांदावी अशी प्रार्थना करणारे सुप्रसिद्ध पसायदान म्हटलं होतं. दरवर्षी कार्तिक महिन्यात आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो आणि या निमित्ताने मोठी यात्रा भरते. कोल्हापूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.